अवैध मुरूम उत्खनन केल्याप्रकरणी रेल्वे कंत्राटदारावर दंडात्मक कार्यवाही करण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर वीस दिवसांपासून ठिय्या आंदोलन. गडचिरोली ते वडसा रेल्वे बांधकाम करताना रेल्वे बांधकाम कंत्राटदारामार्फत वडसा आणि आरमोरी तालुक्यातून अवैधपणे मुरूम उत्खनन करण्यात आलं. याबाबत उपविभागीय अधिकारी देसाईगंज आणि तहसील कार्यालय आरमोरी यांना याबाबत लेखी तक्रार देऊन सुद्धा यावर त्यांनी काही कारवाई केलेली नाही. रेल्वे प्रशासनामार्फत आरमोरी येथील किटाळी चुरमुरा या गावातील तलावातून दिवसरात्र मुरूम उत्खनन करण्यात आले. तसेच ठाणेगाव, वासाळा, इंजेवारी, देऊळगाव या गावामधून सुद्धा अवैधपणे मुरूम उत्खनन करण्यात आले. ज्या पद्धतीनं गडचिरोली तालुक्यातील अवैध उत्खननावर संबंधित कंत्राटदारावर दोनशे पस्तीस कोटीचा दंड लावण्यात आलाय, त्याच धर्तीवर आरमोरी आणि वडसा तालुक्यातील अवैध उत्खननाचे मोजमाप करून संबंधित कंत्राटदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशा आशयाची तक्रार करून सुद्धा दोन्ही तालुक्यात आतापर्यंत अहवाल बनवून कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रकरणाची चौकशी करून दोषींना तात्काळ निलंबित करण्यात यावं या मागणीसाठी सूरज हजारे आणि वामन राऊत हे मागील वीस दिवसांपासून उपविभागीय अधिकारी कार्यालय देसाईगंज यांच्यासमोरच बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. संबंधितांवर कारवाई होत नाही तोवर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केलेला आहे. Bureau report, S B N Marathi,
आजचा वीसवा दिवस आहे, तरी पण वडसा येथील उपविभागीय अधिकारी यांनी आपण स्वतः किंवा त्यांच्या प्रतिनिधी यांना आमच्यासोबत चर्चा कर करण्यासाठी पाठवलेले नाही. त्यामुळे त्या हेतू पुरस्पर या तक्रारीवर, या प्रकरणावर कारवाई करण्यास विलंब करीत आहेत.
एस डी एम यांच्यावरच निलंबनाची
त्यामुळे त्यामुळे एस डी ओ यांच्यावर जिल्हाधिकारी यांनी कारवाई करावी किंवा मुख्य सचिव यांनी याच्यावरती तात्काळ लक्ष घालून त्यांच्यावरती कारवाई करावी.
निलंबन निलंबनाची.
बांधकामासाठी गडचिरोली तालुक्यातून ज्या प्रकारे दोनशे पस्तीस कोटी रुपयाच्या अवैध मुरुम उत्खननावर तेथील एस डी एम आणि तहसीलदार यांनी कारवाई केली, त्याचप्रमाणे वडसा या उपविभागातून कमीत कमी तीनशे ते चारशे कोटी रुपयाचा मुरुम अवैध मुरुम उत्खनन रेल्वे कंत्राटदाराने केला आहे. तरी पण यासाठी याच्यावर कारवाई करण्यासाठी मागील अनेक दिवसापासून आम्ही तक्रार केला, तक्रार करून सुद्धा कारवाई न केल्यामुळे आम्ही मागील अनेक दिवसापासून उपविभागीय अधिकारी वडसा यांच्यासमोर ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. तरी पण कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या दबावाखाली ही सदर उपविभागीय अधिकारी कारवाई करत नाही याचा खंत वाटत आहे. तरी आत्ता या प्रकरणावर तात्काळ कारवाई करून संबंधित दोषी अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी.
Gadchiroli.